श्री स्वामी समर्थ. स्वामीकडे काही मागायचं असेल तर नेहमी आपल्या आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. तुम्हाला कधीही स्वतःसाठी काहीच मागायची गरज पडणार नाही. या स्वामीच्या सुंदर विचाराने मी सुवर्णा तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि स्वामी सानिध्यात जावा. खरं तर मला पालकांना आज एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही पहिल्यांदा शाळेत गेलात तेव्हा तुमचे वय काय होतं? आज हा प्रश्न विचारायचं कारण म्हणजे मुलांना कोणत्या वयात शाळेत पाठवले पाहिजे हा प्रश्न सर्रास निर्माण झाला आहे. अनेक माझ्यासारखे पालक याचा विचार करत आहेत आणि एक शिक्षिका आणि एक पालक म्हणून मला काय वाटतं हे मी आज तुमच्याशी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. मुलांना नेमकं कोणत्या वयात शाळेत पाठवायला पाहिजे हा मुद्दा जरी चर्चेचा विषय असला तरी केंद्र शासनाने सहा वर्ष पूर्ण झाल्यावरच पहिल्या इयत्तेत घालावं असा निर्णय दिलेला आहे. खरंच शाळेत जाण्याचं मुलाचं योग्य वय काय? मुलांना लवकर शाळेत घातलं की मुलं जास्त शिकतात का? हे असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. मे महिना आता अगदी संपत आलेला आहे, त्यामुळे शाळा सुरू होण्यासाठी आता फार फार तर पंधरा दिवस बाकी आहेत. सुट्टीत मुलं एवढे धिंगाणा घालतात की कधी एक कधी एकदा जून महिना उजडतो, शाळा उघडते आणि मुलं शाळेत जातात असं त्यांच्या पालकांना होऊन जातं. मोठ्या मुलांच्या बाबतीत ही बाब जरी खरी असली तरी अगदी अडीच पावणे तीन वर्षाच्या चिमुरड्याच्या बाबतीतही पालक हाच विचार करतात. ज्यांची मुलं सध्या या वयोगटात आहेत ते बरेच पालक सध्या मुलांसाठी playgroup शोधण्याच्या कामात गुंतलेले असतील किंवा काहींनी तर शाळा फायनलही केली असेल. पण चिमुरड्याच्या बाबतीत ही घाई खरंच योग्य आहे का? आपल्याकडे आपले आई-बाबा किंवा आजी-आजोबा पाच ते चार वर्षाचे झाल्यानंतर पहिल्यांदा बालवाडीत गेले होते हे त्यांनी कधीतरी तुम्हाला सांगितलं असेलच. पण आत्ताची नवीन पिढी अगदी अडीच पावणे तीन या वयातच playgroup ला जात आहे. एवढ्या कमी वयात मुलांना शाळेत पाठवणं कितपत योग्य आहे याविषयीचा एक सुंदर व्हिडिओ मी विक्रम शर्मा या यांच्या इंस्टाग्राम पेजवर पाहिला. मुलांना एवढ्या लवकर शाळेमध्ये पाठवण्याची किंवा त्यांना एवढ्या लवकर काही शिकवण्याची घाई का आहे असा प्रश्न त्यांनी पालकांना विचारला. खरं तर एवढ्या कमी वयात मुलांना यांनी शाळेत पाठवण्याची अजिबात गरज नसते.
विक्रम शर्मा
पण हल्ली बरेच पालक स्वतःला स्पेस मिळावी किंवा थोडा मी टाईम मिळावा म्हणून मुलांना प्ले ग्रुपमध्ये टाकतात. पण जोपर्यंत मुलांना थोडाफार कळत नाही तोपर्यंत त्यांना शाळेत पाठवू नये असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी याबाबतीत फिनलँडचे उदाहरण दिलेले आहे. तेथील मुलं वयाच्या सातव्या वर्षापासून शाळेत घातली जातात. पण तसं असलं तरी शैक्षणिक बाबतीत सध्या फिनलँड आघाडीवर आहे. त्यामुळे मुलांना थोडा वेळ द्या, खेळू द्या, त्यांना कमी वयात सगळं काही शिकवण्याची घाई करू नका, असं मलाही वाटतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अजूनही चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.